नमस्कार, welcome back to my YouTube channel. So आपण चाललोय कोकणामध्ये आणि आपला गावचा हा फर्स्ट ब्लॉग असणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सो असेच बरेच ब्लॉग येणार आहे विसर्जनापर्यंत.
पनवेल स्टँडला आलोय. बघूया आपण किती वाजता पोहोचू, कारण की आता वाजलेले आहेत नऊ चाळीस. बघूया किती वेळ लाग
इंदापूर ट्राफिक, माणगावला पण ट्रॅफिक आहे आणि इंदापूरला पण. आता मी इंदापूरला आता बेकार ट्रॅफिक आहे, बेकार बेकार, पण गावी जायचंच आहे.
आमच्याकडे यायचं असेल तेव्हा जीव मुठीत घेऊन यावं लागतं. एवढा वळण, एवढी वळण आहेत, खतरनाक वळण आहेत. आम्ही दाखवतो. कातकरी कातकरी नंबर वन आणि ही कातकरी नंबर टू. काय दादागिरी चालवते? दादागिरी काय काय दादागिरी? एकदम व्यवस्थित. हा, बॅग व्यवस्थित नाही ते. चला, बॅग व्यवस्थित नाही माझी. नाही, तुम्ही बोला हाय हाय बोला, जोरात जोरात बोला, जोरात. या मामी येतात, आमच्या मोठ्या मामी येतात एकदम. बोला हाय करा आता.
आल्या आल्या लगेच थोडासा आराम करून डेकोरेशनची तयारी चालू केली आम्ही, कारण की तीन दिवसच बाकी आहेत बाप्पा यायला. सो म्हणून आम्ही डेकोरेशनची तयारी मामा म्हणजे माझा छोटा मामा आणि आम्ही सर्वजण मिळून एक डेकोरेशन करणार.
पडदा ना वाटीचा.
म्हणून बसणार
थांबा नंतर.
नुसते खातपूजा खातपूजा बकरी ही बकरी.
आई स्पेशल घाऊन आहे.
आता ती म्हणते का हो, आई गेली तर घेऊन घेतलं.
का ताई या लोकांना लवकर नाही यायला आलं.
राजा नको.
झालं. आता इकडे बघ आई, असं कर आता.
कशाला असं कर?
असं कर ना, असं आई, असं कर, असं एकदा एकदा हे बघ, असं करायचं. हे बघ, दोन बोट असं कर आणि असं. ओ.
हे असंच करावं लागणार. सरक जरा ब- बंटी, तू पुढं सरक. त्या मांजरीला बरं अजून दात काढ.
आता बघ, रात्रीच्या अंगावर पण येतं ते.
यार, का अशी करते? Share, comment, subscribe. Light like.